नमस्कार. आज आपण एका खऱ्या घटनेबद्दल बोलणार आहोत. भ्रष्टाचाराविरुद्ध एक सामान्य माणूस काय करू शकतो हे दाखवणारी ही गोष्ट आहे. चला तर मग ह्या प्रकरणात जरा खोलात जाऊया. जरा विचार करा, आपला एखादा अगदी कायदेशीर काम आहे आणि त्यासाठी कोणी सरकारी अधिकारी पैसे मागतोय. त्या क्षणी काय वाटेल? हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण एका नागरिकाने याच प्रश्नाला सामोरं जाऊन एक धाडसी निर्णय घेतला. ही गोष्ट सुरू होते एका अगदी सामान्य परिस्थितीतून. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरासाठी एका नागरिकाने अर्ज केला होता. आपल्या वडिलांचं नाव लाभार्थ्यांच्या यादीत यावं यासाठी त्यांची सगळी धडपड सुरू होती. आपल्यापैकी अनेकांना ही परिस्थिती कदाचित ओळखीची वाटेल. आता या प्रकरणातला सगळ्यात महत्वाचा दुवा कोण, तर ग्रामपंचायत अधिकारी. म्हणजे हे तेच लोक असतात जे गाव पातळीवर सरकारच्या योजना आपल्यापर्यंत पोचवतात. याचाच अर्थ त्यांच्या हातात योजनेची फाईल पुढे पाठवण्याचा किंवा थांबवण्याचा अधिकार असतो. सगळं काही व्यवस्थित सुरू होतं, पण अचानक अर्जदारासमोर एक अनपेक्षित अडचण उभी राहिली. अधिकाऱ्यानं त्यांच्या वडिलांचं नाव अंतिम यादीत घ्यायला नकार दिला नाही, पण त्यासाठी एक अट ठेवली. आणि ती अट होती पैशांची. किती? तर तब्बल पंधरा हजार रुपये. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. अर्ज पुढे पाठवण्यासाठी आणि योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी चक्क पंधरा हजार रुपयांची मागणी केली गेली. ही रक्कम कामासाठी नव्हती, ही सरळ सरळ लाच होती. त्या अधिकाऱ्याचं म्हणणं अगदी स्पष्ट होतं, पैसे द्या तरच तुमची फाईल पुढे जाईल. म्हणजे बघा, इथेच भ्रष्टाचाराचं मूळ आपल्याला स्पष्ट दिसतंय. आता विचार करा, त्या व्यक्तीसमोर दोनच रस्ते होते. एक, गुपचूप पैसे देऊन आपलं काम करून घ्यायचं, किंवा दुसरा, या अन्यायाविरुद्ध आवाज उठवायचा. त्यांनी काय केलं असेल? आणि इथेच या कथेला एक जबरदस्त वळण मिळतं. त्या नागरिकाने लाच दिली नाही, उलट त्याने लढण्याचा निर्णय घेतला. त्यांनी थेट संपर्क साधला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी, म्हणजे अँटी करप्शन ब्युरोशी, आणि तक्रार दाखल केली. तक्रार तर केली, पण मग पुढे काय झालं? एसीबीने सापळा कसा रचला? चला, आता आपण त्या कारवाईचं विश्लेषण करूया, जिथे त्या अधिकाऱ्याला रंगेहात पकडण्यात आलं. आपण जे काही बोलतोय त्याचा आधार आहे ही प्रेस नोट. ही भंडारा पोलिसांची अधिकृत प्रेस नोट आहे. म्हणजे यातली सगळी माहिती ही खरी आणि सरकारी कागदपत्रांवर आधारित आहे. चला, या केस फाईलवर एक नजर टाकूया. आरोपी अधिकाऱ्याचं नाव आहे प्रफुल्ल रतनजीत गौरी. ठिकाण विहीरगावचं ग्रामपंचायत कार्यालय आणि तारीख होती अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस, ज्या दिवशी हा सापळा यशस्वी झाला. त्यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याच्या कलम सातनुसार गुन्हा दाखल झालाय. हे सगळे तपशील या कारवाईची गंभीरता दाखवतायत. आणि शेवट तो क्षण आला. एसीबीने जो सापळा लावला होता तो यशस्वी झाला. तक्रारदाराकडून पंधरा हजार रुपयांची लाच घेताना त्या अधिकाऱ्याला रंगेहात पकडण्यात आलं. विचार करा, एका सामान्य नागरिकाच्या धैर्यामुळे हे शक्य झालं.
ही एक घटना झाली, पण यातून आपण काय शिकायचं? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशी तक्रार कोणीही करू शकतं, पण ती करायची कशी? चला, आता आपण ती प्रक्रिया समजून घेऊया.
म्हणजे बघा, ही फक्त एक गोष्ट नाहीये, हे एक उदाहरण आहे, एक ब्लूप्रिंट आहे. यातून हेच दिसतं की आपल्याकडे एक सिस्टम आहे जी काम करते. जी यंत्रणा ह्या नागरिकासाठी धावून आली, तीच यंत्रणा आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध आहे.
आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे हा नंबर वन झिरो सिक्स four. फक्त चार आकडे. हा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचा टोल फ्री नंबर आहे. भ्रष्टाचाराविरुद्ध तक्रार करण्याचा हा सगळ्यात सोपा मार्ग आहे. हा नंबर प्रत्येकाने आपल्या फोनमध्ये सेव्ह करून ठेवायलाच हवा. पुन्हा सांगतो, एक शून्य सहा चार. आणि हे बघा, हे आवाहन थेट सरकारी विभागाकडूनच आहे. ते स्वतः लोकांना सांगत आहेत की पुढे या, तक्रार करा. याचाच अर्थ तुमचं ऐकून घेण्यासाठी एक यंत्रणा तयार आहे. फक्त आपल्याला एक पाऊल पुढे टाकायचं आहे.
फक्त टोल फ्री नंबर्स नाही, तर तक्रार करण्याचे अजूनही मार्ग आहेत. तुम्ही ए सी बीच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊ शकता, त्यांना ईमेल करू शकता किंवा अगदी तुमच्या जवळच्या कार्यालयात फोन करून किंवा प्रत्यक्ष जाऊनही तक्रार नोंदवू शकता. म्हणजे पर्याय अनेक आहेत.
तर मग या सगळ्या चर्चेचा शेवट आपण ह्याच प्रश्नांनी करूया. भंडाराच्या त्या एका नागरिकाने एक पाऊल उचललं आणि एका भ्रष्ट अधिकाऱ्याला कायद्याच्या जाळ्यात अडकवलं. आता विचार करा, जर आपल्यापैकी प्रत्येकाने असाच निश्चय केला तर किती मोठा बदल होऊ शकतो, नाही का? निर्णय शेवटी आपल्याच हातात आहे.